Sansarika food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण पालकापासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. खूप झटपट होते आणि चवीला सुद्धा छान लागते. मुलं जर पालकाची भाजी खात नसतील किंवा तीच तीच पालकाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी अर्धी जुडी पालक घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. रँडमली कापा, कारण आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर त्याचे देठ कोवळे असतील तर ते सुद्धा घ्या, कारण ते सुद्धा बऱ्यापैकी पौष्टिक असतात. तर आता आपली पालक कापून रेडी झाली आहे, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आणि मिक्सरला हे आपण फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची पेस्ट आपली रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता छान हिरवीगार दिसत आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आपण टाकूया मूठभर शेंगदाणे, ते मी न भाजताच घेतले आहे. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्या, या फार तिखट नाहीये म्हणून मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया थोडेसे जिरे. त्यानंतर दोन ते तीन चिमूटभर आपण इथे ओवा टाकणार आहोत, त्याने चव छान येते. त्यानंतर भरपूर लसूण टाकायचा आहे आणि हे पाणी न टाकता आपण वाटून घेऊया. तर अशा पद्धतीचं. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि तीसुद्धा आपण मिक्सरला फिरून घ्यायची आहे. तर आपलं वाटण हे छान रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी घेतले आहे परात आणि त्यामध्ये आपण टाकूया गव्हाचं पीठ. साधारणतः एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटी घेताना थोडीशी मोठी घेतली आहे. त्यानंतर दोन चमचे त्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तुम्ही वेगवेगळी पीठंसुद्धा यामध्ये ॲड करू शकता, जसं की नागलीचं आहे किंवा तांदळाचं घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकताना थोडंसंच टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण बनवून घेतलेलं वाटण त्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं वाटण आपण नंतर ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर बनवून घेतलेली पालक प्युरे, त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया साधारणतः पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं लाल तिखट. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्या अंदाजाने लाल तिखट वापरायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा हिंग. पालकाची भाजी, पालकाचे पराठे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा. मस्त अशी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये तसेच कमी तेलामध्ये होणारी रेसिपी आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पालकाच्या प्युरीमध्येच आपण हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. लागलं तरच पाण्याचा वापर करायचा, पण इथे आपण पाणी बिलकुल वापरणार नाहीये आणि अशा पद्धतीने घट्टसर हे भिजवून घ्यायचं आहे. त्यावर आपण थोडंसं तेल टाकूया आणि पुन्हा हे मळून घ्यायचं आहे.
छान मळून घ्या. त्यानंतर हे तुम्ही पाच ते दहा मिनिटासाठी तसंच ठेवून देऊ शकता, पण मी लगेचच घेत आहे. तर एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो पोळपाटावर आपण अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. तर आज आपण पालकाचे उकड shengole तयार करणार आहोत. तर त्यासाठी छोटा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण shengole तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दोन ते तीन प्रकारे shengole कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण लांबट आकारामध्ये अशा पद्धतीचे shengole तयार करून घेऊ शकतो. हे बघा, अशा पद्धतीने छान पातळसर करा, म्हणजे हे लवकर शिजले जातील. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आणि आपण ज्या पद्धतीने कटबोळी बनवतो त्याच पद्धतीने छोटंसं शेंगोळं तयार करून अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. नंतर दुसरी पद्धत म्हणजे अशा पद्धतीने आपण जिलेबीचा आकार देऊ शकतो. तर छान पातळसर हे करून घ्यायचं आणि त्यानंतर जिलेबीचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे shengole तयार करून घेऊ शकता. तर आज आपण लांबट आकारामध्ये shengole तयार करून घेऊया. झटपट होतात आणि चवीला तर मस्तच लागतात, कारण यामध्ये मसालेसुद्धा आपण मस्त असे वापरले आहेत. फक्त लसणाचा वापर करताना यामध्ये भरपूर लसूण वापरा, त्याने खूप छान चव येते. तर अशाच पद्धतीने आपण सर्व shengole हे तयार करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. shengole तयार झाल्यानंतर आता आपण छोटीशी फोडणी तयार करून घेणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, ते छान तडतडू द्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे मी दोन ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार पाण्याचा वापर करायचा. तर इथे दोन ग्लास आपण पाणी टाकून घेऊया आणि पाण्याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये shengole सोडून घ्यायचे आहेत. पाणी पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये shengole सोडा, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही.
आणि उकळी आल्यानंतर सावकाश आपण ते हलवून घेणार आहोत. खूप जास्त मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने हे मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कलर खूप छान दिसतो आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तीच तीच पालकाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा. आणि थोडेसे शिजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत, आपण जो मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे आपण इथे दाण्याचं कूट टाकणार आहोत. तर शेंगदाणे भाजून त्याचा कूट केला आहे. त्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घ्या आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं. कमी गॅसवर हे आपल्याला कमीत कमी दहा ते बारा मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं. गव्हाचं पीठ शिजायला फारसा वेळ लागत नाही, तरी दहा ते पंधरा मिनिटे छान शिजू द्या आणि त्यानंतर आपले उकड shengole हे मस्त असे रेडी होतील. तर तुम्ही बघू शकता छान असे ते दिसत आहे. थोडेसे प्रेस करून बघा आणि ग्रेव्हीसुद्धा छान दाटसट होते आणि प्रेस करून बघितल्यानंतर तुम्हाला लगेचच कळेल की हे छान शिजले गेले आहेत. तर असे हे आपले पालकाचे ukadshengole रेडी झाले आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.